Manmad येथे महाविकास आघाडीचे भास्कर भगरे हे विजयी झाल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली विजय उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी त्यांनी बोलताना असे बोलले की ही माझी लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी होती. ही निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळे हा विक्रमी मतांचा विजय भास्कर भगरे सरांना मिळवता आला. यावेळी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या स्मृतीस्थळी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व गांधी पुतळा येथे अभिवादन करून सर्व कार्यकर्त्यांनी विजय उत्सव साजरा केला. यावेळी मनमाड शहराचे शहर प्रमुख माधव शेलार तसेच तालुका प्रमुख संतोष बळीत व सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण बघत असाल का महाराष्ट्रात नव्हे तर देशात देखील एक वेगळं चित्र उभं राहिलेलं आहे. इंडिया आघाडीला बहुमताकडे वाटचाल चालू आहे आणि जनतेचा जो रोष आहे मोदी सरकारवर किंवा भाजपवर, तो रोष या इलेक्शनच्या निकालाच्या निमित्ताने दिसून आला आहे. महाराष्ट्रात देखील जी महाविकास आघाडी जी तयार झाली आहे, आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब और राहुलजी गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी महाविकास आघाडी बनलेली आहे, त्या महाविकास आघाडीला चांगल्या मोठ्या प्रमाणात यश महाराष्ट्रामध्ये आपण दिसत आहे आणि हे यश ही भविष्याची नांदी आहे. या देशामध्ये जे अराजकता माजली होती किंवा हुकुमशाहीकडे जो देश चालला होता, ज्या पद्धतीने राज्यघटना संपवायचं काम देशामध्ये घडत होतं, त्याला ह्या विजयाच्या माध्यमातून उत्तर आहे असं आम्हाला वाटतं. आणि हा जल्लोष हा काही एका पक्षाचा नाही तर हा जनतेचा विजय असं आम्ही समजतो. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा खरा विजय आहे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.